नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मंत्री नितेश राणे यांच्या वक्तव्यानंतर हशमत परकार यांचा नितेश राणेंना आवर घालण्याचा सल्ला. राजन साळवी यांच्याबद्दल किरण सामंत यांचा मोठा गौप्यस्फोट. कोळकेवाडीतील जलशुद्धीकरण प्रकल्पाचे खोदकाम ग्रामस्थांनी थांबवले, संभाव्य धोक्यासंदर्भात आक्रमक भूमिका. रत्नागिरी शासकीय रुग्णालयात मोफत स्पाइन सर्जरीने रुग्णाला दिला नवा जीवन संजीवनी अनुभव. आणि मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांचा शनिवारी रत्नागिरीत दौरा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मंत्री नितेश राणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून इज्तिमा मुस्लिम संघटनेवरती बंदी घालण्याची मागणी केली. याला गंभीर मुद्दा म्हणत नितेश राणे यांनी राज्य सरकारकडून कारवाईची मागणी देखील केली आहे. त्यांच्या याच मागणीवर आता मुस्लिम बांधव चांगलेच तापले. खेडमधील हशमत परकार यांनी नितेश राणेंच्या या रोज रोज उठून दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या भाषणांचा आणि त्यांच्या या वक्तव्याचा थेट निषेध दर्शवलाय. पाहूयात काय म्हणतायत हशमत परकार.
नितेश राणेंनी जो खारघरच्या इज्तिम्यावरती भाष्य केलं आहे त्यावरती आपला काय म्हणणं आहे?
नितेश राणे, आदरणीय नितेश राणे हे या महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत आणि एक महाराष्ट्राच्या मोठ्या पदावर आहेत आणि त्यांनी या प्रकारचे भाष्य करणं अतिशय चुकीचं आहे. खारघरचा जो इज्तिमा झाला त्यातमध्ये मी सांगू इच्छितो की राणे साहेबांच्या पोरांना, ना नितेश राणे साहेबांना मी सांगू इच्छितो की साहेब, या खारघरच्या इज्तिमामध्ये कितीतरी हिंदू समाजाच्या लोकांनी इज्तिमाला येणाऱ्या लोकांना पाणी, चहा हे फ्री तिथं वाटप केलेला होता आणि आपण या इज्तिमावर जे भाष्य केले ते अतिशय चुकीचं आहे. आम्हाला हेच लक्षात येत नाही की तुम्ही महाराष्ट्रामध्ये काय घडवण्याच्या मागे लागलेले आहे. आज महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम समाज एकत्र राहतोय, प्रेमाने राहतोय, परंतु आप तुमची रोज रोजची जी भाषणं आहेत ती टोटल एक समाजाच्या विरोधात येत आहेत. त्याचा आम्ही खंडन करतो, निषेध करतोय आणि आपण एक महाराष्ट्राच्या मानाच्या पदावर आहेत, तरी आपणास विनंती करतोय की साहेब, मानाच्या पदाचा तरी मान राखा आणि आपली जी भाषा आहे ती बदलून घ्या. ही चुकीची भाषा ही महाराष्ट्राला परवडणारी भाषा नाही आहे. महाराष्ट्राची जनता चाहे हिंदू असो मुसलमान असो याला कुठेही पडबल देणार नाही आणि तुमच्या मागे उभे राहणार नाही. तेव्हा आपण एक पदावर आहेत, महाराष्ट्राच्या एक उच्च पदावर आहेत, आपण मंत्री आहेत, तरी पण आपल्याला आम्ही तुम्हाला आदरने बोलतोय, आदरने बोलून तुम्हाला सांगतोय की तुम्ही तुमची भाषा बदलवा. तुम्ही या महाराष्ट्राला एक अशा एन्व्हायरमेंट उभे करायला मागता जिथे हिंदू मुस्लिम राईट्स होईल, नाहीतर काहीतरी वाईट घडेल या दिशेने तुम्ही महाराष्ट्राला न्यायला मागता काय? आदरणीय फडणवीस साहेब, हात जोडून कळकळीची विनंती की यावर नितेश राणे साहेबांना तुम्ही आवर घाला, कारण नितेश राणे जे भाषणं आहेत ते अतिशय चुकीचे आणि वेगळ्या दिशेने जाणारी भाषणं आहेत. तेव्हा तुम्ही त्याला सरकारमार्फत त्याला थांबवा. यांचा असं का पता आम्हाला हेच लक्षात येत नाही की हे का असं करतात, हे काय करतात. हे जर बाळ ठाकरे बनायला जात असतील, आदरणीय बाळ ठाकरे साहेब बनायला जात असतील तर ते कधीच होणार नाही. आणि समाजाला माहिती आहे की दहा वर्षापूर्वी तुम्ही काँग्रेसच्या संगती होते आहो आणि काँग्रेसच्या संगती राहून काय केलं ते पण लोकांना माहिती आहे. आणि आता बीजेपीत गेल्या म्हणजे तुमची भाषा बदलली, हे लोक सर्व महाराष्ट्र जाणते. तेव्हा माझी हात जोडून तुमच्याजवळ पण विनंती आहे की अशी भाषा वापरू नको. आणि आदरणीय फडणवीस साहेबांना पण विनंती करतोय की साहेब तुम्ही यावर लक्ष घालून याला आवरा.
वळूयात पुढच्या बातमीकडे. राजन साळवी शिवसेना ठाकरे गट सोडणार असल्याची चर्चा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे जवळचे मोठे नेते असलेले राजन साळवी हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी चर्चा होती, पण त्यांचा पक्षप्रवेश सध्या रखडलाय. याबाबत शिवसेनेचे आमदार किरण सामंत यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्याबद्दल किरण सामंत यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय.
मध्ये जाणार तो त्यांच्या पक्षांतराच्या चर्चा सुरू आहे. मुळात त्यांचाच पराभव करून तुम्ही आमदार झालात. ज्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा बेस होता चांगला असं म्हटलं, त्या ठिकाणी तुम्ही मिळवलेला विजय हा राज्यात चर्चेचा विषय राहिला. अशा पार्श्वभूमीवर राजन साळवी यांच्या पुढच्या राजकीय मूवकडे तुम्ही कसं बघताय?
मला निवडणुकीपूर्वीच कल्पना होती की ही निवडणूक मी जिंकणार आणि जे निष्ठावंत म्हणून सांगतात हे आपली नंतर निष्ठा दाखवणार. परंतु आपल्या माध्यमातूनच मी ऐकतोय की ते बीजेपीमध्ये प्रवेश करणार, शिंदे गटामध्ये प्रवेश करणार किंवा अन्य कुठे जाणार आणि त्यांची उबाठामधली दारं बंद झालीत हे देखील आपल्या माध्यमातून मी ऐकलं. परंतु त्यांच्या या अस्थिरपणामुळे उबाठामधली बरीचशी लोक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, माजी लोकप्रतिनिधी आमच्याकडे प्रवेश करतायत, प्रमुख पदाधिकारी देखील प्रवेश करतायत आणि जर त्यांनी अन्य कुठच्या पक्षामध्ये प्रवेश केला तर त्या पक्षातली लोकं सुद्धा आमच्या संपर्कात आहेत. तिथून त्या पक्षामधून देखील आमच्या पक्षामध्ये बरीच लोकं येतील.
तर तुमचं म्हणणं असं आहे की राजन साळवींनी काही राजकीय मूव घेतले तर त्याचा फायदा हा तुम्हालाच होतो.
नक्कीच होणार, कारण त्यांच्यासोबत दुसऱ्या पक्षात जायला कोणी तयार नाही. ती सगळी लोकं आमच्या संपर्कात आहेत आणि ती पक्षप्रवेश तुम्ही बघतात रोज चाललेले, आणि ते ज्या पक्षामध्ये जातील त्या पक्षामधील परत लोक आपल्याकडे येतील. त्याच्यामुळे त्यांचा पक्षप्रवेश थांबलेला आहे असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न, राजन साळवींच्या पक्षावर चर्चा होत असताना असं देखील म्हटलं जातं की त्यांना एकनाथ शिंदे किंवा शिवसेनेकडून देखील ऑफर आली होती, तशी एक चाचपणी झाली होती किंवा प्रायमा फेसी. तर तुमचं याच्यावरती कमेंट काय, कारण की तुम्ही मागच्या अडीच वर्षापासून ज्या पद्धतीने काम करताय किंवा ज्या पद्धतीने तुमचा वावर आहे राजकारणात ते पाहता, याच्याबद्दल तुमचे काही अपडेट्स आहेत का?
त्यांना लोकसभेनंतर सुद्धा या पक्षामध्ये आमंत्रण होतं, ते येतो म्हणून सांगत होते, परंतु त्यांचा गैरसमज असा झाला की महाविकास आघाडीची सत्ता येणार, मी आमदार होणार, मी मंत्री होणार, त्या अनुषंगाने त्या ठिकाणी राहिले. त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि महायुतीची सत्ता मोठ्या फरकाने निवडून, त्याच्यामुळे नंतर त्यांनी बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले असं माझ्या कानावर आहे, परंतु त्यातलं तथ्य मला माहिती नाही. परंतु जे एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला शिवसैनिकांना मान्य.
आणि बातमी ती म्हणजे कोळकेवाडीतील खोदकामाला ग्रामस्थांनी आता चक्क विरोध दर्शवलाय. चिपळूण येथील कोळकेवाडी येथे ग्रॅव्हिटीद्वारे तालुक्यातील बावीस गावांसाठी पाणी पुरवठा योजना राबवण्यात येते. त्यासाठी खोदकाम करून हा परिसर कोळकेवाडी धरण व्यवस्थापनाच्या अंतर्गत येतोय. हे खोदकाम थांबवावे अशी मागणी कोळकेवाडी ग्रामपंचायततर्फे उपसरपंच सचिन मोहिते, माजी सरपंच निलेश कदम यांनी केली आहे. कोळकेवाडी गाव भूकंप प्रवण क्षेत्र आहे, तसेच कोयना प्रकल्प बाधित देखील आहे. कोयना जलविद्युत प्रकल्पासाठी येथील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी दिल्यात, मात्र आता लोकोपयोगासाठी ग्रामपंचायतीकडे जागाच उपलब्ध नाहीये. शासकीय योजना राबवण्यास कोळकेवाडी धरण व्यवस्थापनाकडे जागेची परवानगी मागावी लागते. अनेक वेळा अंगणवाडी, शाळा, व्यायामशाळा, सहकार सेवा सोसायटी यांच्या इमारती उभारण्यासाठी जागेची मागणी केली असता कोळकेवाडी धरण व्यवस्थापन त्याला नकार देत आहे. येथून अनेक गावांमध्ये ग्रॅव्हिटीची पाणी योजना मार्गी लागली आहे. प्रत्येक वेळी गावातून खोदकाम केलं जातं, मात्र बाहेरील गावांच्या लोकांना या ठिकाणी खोदकाम करण्यासाठी कोळकेवाडी धरण व्यवस्थापन परवानगी देते. या परवानग्या कशा स्वरूपात मिळतात असा सवाल उपसरपंच सचिन मोहिते आणि माजी सरपंच निलेश कदम यांनी केलाय. सध्या अडरे अनारी ग्रॅव्हिटी पाणी योजनेसाठी कोळकेवाडीमध्ये ठिकठिकाणी खोदाई देखील सुरू आहे. यासाठी मोठा जलशुद्धीकरण प्रकल्प उभारला जाणार आहे. या जलशुद्धीकरण प्रकल्पाच्या वरील बाजूस अनेक वाड्या वस्त्या आहेत, त्या खालीच खोदाई सुरू आहे. या दरडप्रवणग्रस्त आणि भूकंप प्रवण या भागामध्ये अतिवृष्टीत येथील जमिनीला भेगा देखील पडल्या होत्या. यानंतर भूगर्भ शास्त्रांनी येथील पाहणी केली असता येथील वाड्यांचे पुनर्वसन करण्याची सूचना देण्यात आली होती. मात्र या लोकांच्या स्थलांतरासाठी जमिनी दिल्या जात नाहीये, त्यामुळे येथील लोक भीतीच्या छायेखालीच वावरत आहेत. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी या भागात खोदकाम करण्यास विरोध दर्शवलाय. हे खोदकाम थांबवावे अशी मागणी ग्रामस्थांनी कोळकेवाडी धरण व्यवस्थापनाकडे केली आहे. तर खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात बिबट्याच्या माजलेल्या दहशतीबाबत वन विभागाने गांभीर्याने लक्ष द्यावं अशी मागणी हशमत परकार यांनी केली आहे. खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात बिबट्याच्या माजलेल्या या दहशतीमुळे नागरिक भयभीत झालेत. काळोख पडल्यावरती घराबाहेर पडणं देखील नागरिकांना भीतीदायक झालंय. सध्या त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे वन विभागाने यामध्ये लक्ष घालून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी हशमत परकार यांनी केली आहे.
खारीपट्टा विभागामध्ये आज काय दिवस बोंबाबोंब चाललेली आहे की बिबट्या खारीपट्ट्यामध्ये नाचत आहेत. बिबट्या म्हणजे वाघ, आणि सर्व गावांमध्ये एक भीतीचं वातावरण पैदा झालेलं आहे. कोणी रात्रीचा घरी निघायला मागत नाही, बाईकवाले पण रात्रीचे निघायला मागत नाही. तेव्हा एक भीतीचं वातावरण आहे पुऱ्या खारीपट्टा विभागामध्ये आहे. आता बिबट्या आले कुठून, हे कुठून आले, कसे आले हे आम्हाला माहिती नाही आहे. परंतु आज बिबट्याचा संसार आहे तिथं, बिबट्या बिबट्या वाघ आहे तिथं. तेव्हा वन विभागाने यावर लक्ष द्यावा, का कारण मोठा नुकसान, मोठा अनर्थ होण्याच्या पूर्वी वन विभागाने यावर लक्ष द्यावा आणि बिबट्याचा काहीतरी बंदोबस्त वन विभागाने करावा, ही सरकारजवळ आणि वन विभागाजवळ आमची विनंती आहे.
राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे हे उद्या रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावरती आहेत. भाजपने त्यांची रत्नागिरी संपर्क मंत्री म्हणून नियुक्ती केल्यानंतर, त्यांनी जबाबदारी घेतल्यानंतर त्यांचा हा रत्नागिरीत पहिला दौरा असून ते भाजप संघटनात्मक बैठक घेणार आहेत. मंत्री नितेश राणे हे आठ फेब्रुवारी रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता रत्नागिरी येथील मत्स्य व्यावसायिकांच्या समस्यांबाबत आणि मिरकडवाडा अतिक्रमणाबाबत शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी साडेसहा वाजता स्वयंवर मंगल कार्यालय माळनाका येथे भारतीय जनता पक्ष कार्यकर्ता मेळावा आणि सत्कार समारंभ संपन्न होणार आहे. तिथे देखील ते उपस्थित राहणार आहेत. पक्ष बळकटीसाठी भाजपाने जिथे भाजपाचा मंत्री किंवा आमदार नाही तिथे भाजपाच्या मंत्र्यांवरती संपर्क मंत्री म्हणून जबाबदारी दिली आहे. त्यामध्ये नितेश राणे यांच्यावरती रत्नागिरी जिल्ह्याची जबाबदारी असून त्या दृष्टीने हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. गेल्या सहा महिन्यापासून पाठीच्या मणक्याची नस दाबल्याने तीव्र वेदना आणि पायात मुंग्या येण्याच्या समस्येने त्रस्त असलेल्या नयना मयेकर वयवर्ष सदतीस या रुग्णावरती रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये यशस्वी स्पाइन सर्जरी करण्यात आली. या शस्त्रक्रियेमुळे त्यांना मोठा दिलासा मिळालाय. आता त्यांच्या वेदना आणि पायातील मुंग्या पूर्णतः नाहीशा झाल्यात.
नैना मयेकर यांनी उपचारासाठी अनेक ठिकाणी प्रयत्न केले, मात्र त्यांचा त्रास काही कायमच राहिला, कमीच झाला नाही. अखेरीस त्यांनी रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर निखिल देवकर यांचा सल्ला घेतला. डॉक्टर देवकर यांनी चार फेब्रुवारी रोजी त्यांच्या पाठीवरील स्पाइन सर्जरी यशस्वीरित्या पार केली. विशेष म्हणजे मुंबईतील खासगी रुग्णालयांमध्ये हे ऑपरेशन करण्यासाठी सुमारे एक लाख रुपये इथपर्यंत खर्च येण्याची शक्यता असते, मात्र सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती हे ऑपरेशन पूर्णपणे मोफत करण्यात आलं. या यशस्वी उपचाराबद्दल नैना मयेकर यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर निखिल देवकर आणि त्यांचे संपूर्ण वैद्यकीय पथक यांचे मनपूर्वक आभार मानले. रत्नागिरीतील सरकारी रुग्णालयात मोफत आणि उत्कृष्ट वैद्यकीय सेवा उपलब्ध होत असल्यामुळे सर्वसामान्य रुग्णांना दिलासा मिळतोय. तर खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात बिबट्याच्या माजलेल्या दहशतीबाबत वन विभागाने गांभीर्याने लक्ष द्यावं अशी मागणी हशमत परकार यांनी केली आहे. खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात बिबट्याच्या माजलेल्या या दहशतीमुळे नागरिक भयभीत झाले. काळोख पडल्यावरती घराबाहेर पडणं देखील नागरिकांना भीतीदायक झालंय. सध्या त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे वन विभागाने यामध्ये लक्ष घालून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी हशमत परकार यांनी केली आहे.
खाडीपट्टा विभागामध्ये आज काय दिवस बोंबाबोंब चाललेली आहे की बिबट्या खाडीपट्ट्यामध्ये नाचत आहेत. बिबट्या म्हणजे वाघ, आणि सर्व गावांमध्ये एक भीतीचं वातावरण पैदा झालेलं आहे. कोणी रात्रीचा घरी निघायला मागत नाही, बाईकवाले पण रात्रीचे निघायला मागत नाही. तेव्हा एक भीतीचं वातावरण आहे पुऱ्या खाडीपट्टा विभागामध्ये आहे. आता बिबट्या आले कुठून, हे कुठून आले, कसे आले हे आम्हाला माहिती नाही आहे. परंतु आज बिबट्याचा संसार आहे तिथं, बिबट्या बिबट्या वाघ आहे तिथं, तेव्हा वन विभागाने यावर लक्ष द्यावा. का कारण मोठा नुकसान, मोठा अनर्थ होण्याच्या पूर्वी वन विभागाने यावर लक्ष द्यावा आणि बिबट्याचा काहीतरी बंदोबस्त वन विभागाने करावा, ही सरकारजवळ आणि वन विभागाजवळ आमची विनंती आहे.
वेरळ येथील पीर हजरत जलाल शाह बाबा यांचा उर्स सतरा फेब्रुवारी रोजी सालाबादप्रमाणे साजरा होणार आहे. सदर दर्गाचे संदल शरीफ पैगंबरवासी हाजी एम I Potrik यांचे निवासस्थानावरून दरवर्षीप्रमाणे हजरत दादापीर सय्यद जैनुल आबिदीन साहेब कादिरी यांचे मार्गदर्शनाखाली दुपारी तीन वाजता निघणार आहे. तरी रात्री नऊ वाजता संदल शरीफ मजार शरीफवरती चढवण्यात येईल. त्यामुळे सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी सामील होऊन सहकार्य करावं असं आवाहन अब्दुल कादिर मोहम्मद इसाक पोत्रिक यांनी केलंय.
जिल्हा परिषद रत्नागिरी आणि रत्नागिरी भारत स्काउट तसेच गाईड जिल्हा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने कब बुलबुल जिल्हा मेळावा संगमेश्वर तालुक्यातील कडवई येथील दी एज्युकेशन सोसायटी येथे तीन फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. या कालावधीमध्ये मेळाव्यामध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत पी एम श्री जिल्हा परिषद गणेश विद्या मंदिर पांचल त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत पी एम श्री जिल्हा परिषद गणेश विद्या मंदिर पाचल नंबर पाच या शाळेतील झाशीची राणी बुलबुल पथक यांनी जिल्हास्तरीय प्रथम पारितोषिक पटकावलं. हे पारितोषिक प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी कासार आणि उपशिक्षणाधिकारी कडव यांच्या हस्ते देण्यात आलं. त्यांच्या या यशामागे शाळेच्या मुख्याध्यापिका नंदा हरिश्चंद्र शिर्के, उपशिक्षिका प्रियंका प्रकाश चव्हाण आणि तृप्ती प्रशांत पाष्टे यांचे अनमोल असे मार्गदर्शन त्यांना लाभले. तसेच या विद्यार्थ्यांना मेळाव्यात सहभागी होण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंगेश पराडकर, उपाध्यक्ष संतोष चव्हाण, शिक्षणप्रेमी शंकर अण्णा पाथरे, विनायक सकरे आणि सर्व सदस्य यांचे सहकार्य लाभले. या त्यांच्या यशाबद्दल शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, पालक संघ, माता बालक संघ तसेच अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य यांनी त्यांचे सर्वांचेच अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने श्री काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे आयोजित पस्तीसावी रत्नागिरी जिल्हा किशोर आणि किशोरी अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस येत्या नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी खेड तालुक्यातील भरणे येथील टीबीके कॉलेजमध्ये संपन्न होणार आहे. त्यामुळे सर्व क्रीडाप्रेमींनी आपली उपस्थिती दर्शवावी असं आवाहन करण्यात आलंय. शिवतेज आरोग्य सेवा संस्थेचे सिद्धयोग विधी महाविद्यालय या महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रीती बोंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक दिलीप चव्हाण, रोहन सावंत, रश्मी भाटसळकर, सिमरन साळवी, अभिजित परांजपे यांच्या नेतृत्वाखाली नुकतंच जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिरवली नंबर एक येथे इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषद शाळा शिरवलीच्या विद्यार्थ्यांना कमी वेळेत नीटनेटका अभ्यास कसा करावा, पोस्को कायद्याअंतर्गत वाईट आणि चांगला स्पर्श कसा ओळखावा, बालकांचे लैंगिक शोषण कसे केले जाते याविषयीची सविस्तर माहिती दिली. विद्यार्थ्यांना चांगल्या आणि छान छान गोष्टी सांगून त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यांच्याबरोबर मनोरंजनात्मक खेळ देखील खेळले. तरी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रुती शिंदे यांनी हा उपक्रम सहा महिन्यातून तरी घेतला जावा अशी इच्छा व्यक्त केली. कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिक्षक दिनेश मोरे, सुनीता हुलगे, स्वाती शिगवण यांनी परिश्रम घेतले.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
तर खेड येथील शिवतेज आरोग्य सेवा संस्थेचे सिद्धयोग विधी महाविद्यालय हे खेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि विद्यालयात जाऊन जनजागृतीपर पॉस्को कायदा, मोटार वाहन कायदा, विद्यार्थी कायदा अशा महत्त्वाच्या कायद्यांवरती विद्यार्थ्यांना व्याख्यान देऊन जनजागृती करत आहेत आणि विद्यार्थ्यांनी कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यास कसा करावा याविषयी सखोल मार्गदर्शन सविस्तरपणे देत आहेत. त्यांचा हा उपक्रम अखंड आणि वाखाणण्याजोगा असून अशा मार्गदर्शनाची काळाची गरज आहे असं प्रतिपादन देवी पद्मावती हायस्कूल शिरवलीचे मुख्याध्यापक दिनेश टेमकर यांनी व्यक्त केलंय. सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रीती बोंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक दिलीप चव्हाण, रोहन सा रोहन सावंत, अभिजित परांजपे, रश्मी भाटसळकर, सिमरन साळवी यांच्या नेतृत्वाखाली नुकतेच विधी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची टीम देवी पद्मावती हायस्कूल शिरवली येथे एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करत संपन्न झाली. सिद्धयोग विधी महाविद्यालयाने राबवलेल्या या कार्यशाळेत आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांशी हसत खेळत संवाद साधण्यात आला, अभ्यासाविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. तरी देवी पद्मावती हायस्कूलची विद्यार्थिनी सिद्धी पवार हिने सदर उपक्रम फारच लाभदायक असून चार महिन्यातून एकदा तरी आम्हाला हा उपक्रम राबवून तुम्ही मार्गदर्शन द्यावं अशी विनंती केली. इयत्ता बारावीच्या परीक्षा येत्या काही दिवसांवरतीच येऊन ठेपल्या. तरी खेड शहरातील बजमे इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजमधील बारावी विज्ञान केंद्र क्रमांक शून्य सहा नऊ चार या क्रमांकावरचं केंद्र आता मंगळवारी अकरा फेब्रुवारी रोजीपासून सुरू होणाऱ्या उच्च माध्यमिक परीक्षेसाठी सज्ज झाले. तरी त्यामध्ये W zero zero five two four six यापासून ते W zero zero five six six two अशी एकूण चारशे सोळा विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. तरी या संबंधी परीक्षार्थींनी बोर्डाच्या वेळापत्रकानुसार उपस्थित राहावं असं आवाहन परीक्षा केंद्र प्रमुख रुबीना कडवईकर यांनी केले. तरी तुम्हाला कोणतीही अडचण असल्यास, अधिक माहिती हवी असल्यास सत्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याऐंशी शहात्तर एकाहत्तर या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकताय. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.